लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार, आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल, विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मूतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
भाळवणी जिल्हा परिषद गटात राजकीय हालचालींना वेग आला असून Republican Party of India Athawale कामगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष संजयराव मस्के भाळवणी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोरात आहे. गेली 15 वर्ष बांधकाम कामगार, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी सातत्याने काम करणारे संजयराव मस्के हे खानापूर तालुक्यात हक्काचा आणि कामाचा माणूस म्हणून ओळखले जातात. रविवार 18 जानेवारी रोजी आटपाडी येथे होणाऱ्या RPI पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत उमेदवारीबाबत मागणी केली जाणार असून पक्षाने संधी दिल्यास भाळवणी गट ताकदीने लढवण्याचा निर्धार संजयराव मस्के यांनी व्यक्त केला आहे. रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून ते अधिकृतपणे मैदानात उतरणार असल्याचे संकेत मिळत आहेत.